नमस्कार. सध्या उबाठा सेनेचे नेते उद्धव ठाकरे जे माजी मुख्यमंत्री आहेत, ते एका माजी मुख्यमंत्र्यांबद्दल ज्या पद्धतीचे शब्द वापरत आहेत, टरबुज्या, ढेकूण आणि माननीय गृहमंत्री अमित शहांबद्दल अपशब्द वापरत आहेत, ते कुठल्याही एका माजी मुख्यमंत्र्याला शोभत नाही आहे. आणि आपण सगळे शांतपणे ऐकतो आहोत, भाजपवाले पण शांतपणे ऐकत आहेत. मला आश्चर्य हे वाटतं की बोलणारे बोलतच राहत आहेत, त्यांना कोणी मर्यादा न शिकवू नाही आहे आणि शिकवण्याची त्यांची पात्रताही नाही. पण अशा वेळी भाजपचे नेते काय करतायत? त्यांनी त्या अपशब्दांबद्दल कायदेशीर कारवाई का करू नये? ती ताबडतोब व्हावी असं एक सामान्य मतदार म्हणून मला वाटतं. या पद्धतीचं राजकारण अत्यंत खालच्या स्तराला नेण्याचं काम रा स्वतः उद्धव ठाकरे, जरांगे पाटील आणि राऊत करत आहेत. त्यांच्यावर नक्कीच कारवाई व्हायला पाहिजे असं मला वाटतं.